BEE WORLD या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रात मधमाशा पालनाला खूप वाव आहे आणि महाराष्ट्रात मधमाशा पालन व्यवसाय व्हावा यासाठी अनेक प्रयत्न सुरू आहेत. मात्र खादी ग्रामोद्योग मंडळाच्या वतीनं यामध्ये अजून एक पाऊल टाकलं जात आहे मधक्रांतीसाठी. तर आज आपल्या सोबत आहेत मधक्रांतीसाठी एक पाऊल अशा आशयाचं मध महोत्सव 2024चं नियोजन केलेले खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती रवींद्र साठे साहेब. तर आज आपण त्यांच्याकडून मध महोत्सव 2024 याबाबतची सविस्तर माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
महाखादी आणि महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळाच्या वतीनं मध महोत्सव 2024 आयोजन करण्यात आलं आहे. तर यामागची काय भूमिका आहे की महाराष्ट्रातील मध महोत्सव आपण मुंबईमध्ये साजरा करीत आहोत?
एक तर तुमचं मनापासून स्वागत आहे की तुम्ही या विषयाला चालना देण्यासाठी हा विषय घेतलेला आहे. म्हणजे मधमाशी हा विषय, मधमहोत्सव विषय घेऊन तुम्ही मुलाखती वजा माहिती देणं याविषयी तुम्ही जो उपक्रम केला त्याबद्दल तुमचं एक तर मनापासून अभिनंदन आहे.
हो.
स्तुत्य उपक्रम आहे. एक तर आपल्याला सर्वांना, म्हणजे दर्शकांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रात हे राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळ आहे, हे गेल्या 63 वर्षांपासून काम करत आहे.
हं. हं.
आणि या सगळ्या याचा मुख्य जो विषय आहे, मुख्य जो आधार आहे किंवा मुख्य हेतू आहे तो ग्रामीण भागातल्या सर्व युवकांना, बेरोजगारांना हा रोजगार त्यांच्या त्यांच्या गावात उपलब्ध करून देणं, मिळवून देणं, अशा उद्देश हा खादी ग्रामोद्योग मंडळाचा प्राथमिक उद्देश आहे.
हं.
आणि मधमाशी हा विषय हा खादी ग्रामोद्योग मंडळाकडे जोडलेला आहे. खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचं महाबळेश्वर इथे एक संचालनालय आहे. या संचालनालयाच्या वतीने अनेक उपक्रम योजले जातात. जसं मधमाशीविषयी जनजागृती करणं, जनजागृती मेळावे आपण त्याला म्हणतो, असं ठिकठिकाणी म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात आपण असे जागृती मेळावे आपण घेतो आणि त्यातनं या सगळ्या मधउद्योगाला चालना मिळावी, मधउद्योगाला गती मिळावी, कारण मधउद्योग हा शेवटी ग्रामीण अर्थव्यवस्थेशी जोडलेला आहे.
हं. हं. हो.
त्यामुळे या सगळ्या विषय लक्षात घेऊन
पण महाराष्ट्रात मधमाशाला इतका प्रचंड वाव आहे, ते एवढ्या वर्षापासून आपण सांगता की मध संचालनालय आहे, परंतु आता मध महोत्सवाचा नेमका उद्देश काय आहे, की त्याच्या घेण्यामागचं नेमकं काय कारण आहे, कशासाठी आपण हा घेत आहोत?
नाही, एकतर गेल्या वर्षभरापासून मी या सर्व मंडळाची जबाबदारी घेतली आणि माझा स्वतःचा व्यक्तिगत विचार झाला तर मला मधमाशांविषयी काहीच माहिती नव्हती, तर मी शहरी भागात वाढलेला.
हं. हो.
त्यामुळे मंडळाच्या सभेत एकदा आम्ही विषय केला की हा विषय घेऊन आपण काम करतोय तर आपण केवळ महाबळेश्वर पुरतं आपलं काम मर्यादित न ठेवता सगळ्या महाराष्ट्रभर आपण हे काम आपलं पोचवावं.
हं.
म्हणजे संचालनाचं काम नाही, मधमाशीविषयीची जागृती आहे, मधाविषयीची जागृती आहे, मधमाशी पालनाविषयीची जागृती आहे, ती सर्व महाराष्ट्रभर घेऊन आपण फिरावं आणि आपल्या वतीने आपण कार्यक्रम करावा.
हो. हां, हां. हं. हं.
त्यामुळे ठिकठिकाणी आम्ही प्रशिक्षण शिबिरं आता घ्यायला सुरुवात केलेली आहे.
हं.
ज्याला जे इच्छुक आहेत मधपाळाचा व्यवसाय करायला त्यांच्यासाठी सुद्धा आपण प्रशिक्षण घडवून आणतो.
हं. हं.
आपली मधुकेंद्र योजना ही आहेच, महाबळेश्वरला पण त्याचं निःशुल्क प्रशिक्षण देतो.
हं.
त्यामुळे हे महाबळेश्वरच्या बाहेर जाऊन संपूर्ण महाराष्ट्रात याची जागृती करावी. तसे आम्ही मेळावे घेतोच आहे, तो भाग वेगळा, पण आणखीन थोडं सक्रियतेने याच्या मागे जाऊन करावं असं डोळ्यापुढे आलं.
हो.
आणि विशेषतः शहरी भागात मधमाशी या विषयीची जागृती व्हावी, प्रबोधन व्हावं.
हं.
कारण मधमाशी म्हणजे आपल्याला शहरी भागात जे लोक राहतात त्यांना वाटतं की ती केवळ चावते किंवा फक्त मधच देते, अशीच एक लोकांची समजूत असते.
हो, हो. हं. हं.
पण त्या मधमाशीचा एक अत्यंत म्हणजे निसर्गाला पूरक असा, निसर्गाला उपयुक्त असा, शेतीला पूरक असा, असा सगळा जो तिचा उपयोग आहे, हा उपयोग लोकांच्या लक्षात आणून देणं हा एक मुख्य उद्देश आमच्या कामाचा आहे. आणि तो या मधमहोत्सवाच्या निमित्ताने आम्ही सगळ्या मुंबईकरांना आम्ही देऊ इच्छितो.
हं. हं, हं.
दिनांक 18 आणि 19 तारखेला, 18 आणि 19 जानेवारीला मुंबईच्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान जे आहे, यशवंतराव चव्हाण सेंटर त्याला म्हणतात अनेक जण, तर नरिमन पॉईंटला मंत्रालयाच्या समोरच ते आहे.
प्रतिष्ठान.
तर तिथे तो आमचा 2 दिवसाचा हा कार्यक्रम होणार आहे. तर ह्याच्यात आणखीन माहिती जर विस्ताराने सांगायची झाली तर प्रत्यक्ष मधमाशी पालन कसं करतात, त्याचे कोणते कोणते मार्ग आहेत, कोणतं कोणतं साहित्य लागतं, अशा प्रकारची माहिती त्याच्यात देणार आहोत.
हं.
आमची एक मधाचे गाव ही एक संकल्पना आहे.
हो.
आपल्याला माहिती आहे की मांघर हे महाबळेश्वर जवळच गाव आहे, 10 किलोमीटरवर.
हं.
तर पहिलं मधाचं गाव तिकडे झालं, दुसरं मधाचं गाव कोल्हापूर जिल्ह्यात पाटगावला झालं. तर आमच्या मंडळाची अशी योजना आहे की आम्ही प्रत्येक जिल्ह्यात किमान एक मधाचं गाव करणार. तर ती मधाचे गावची संकल्पना काय आहे, ही संकल्पना सुद्धा त्या आपल्या प्रदर्शनात आपल्याला, मधमहोत्सवात आपल्याला बघायला मिळणार आहे.
मधमोस.
नंतर शुद्ध सेंद्रिय मध हाही लोकांना तिथे खरेदी करता येईल, हाही एक त्याचा एक उद्देश आहे, व्यापक उद्देश त्याचा जनजागृती हा आहे मधमाशांविषयी, मधाविषयी, मधाचे वेगवेगळे उपयोग आहेत ते काय आहेत, मध कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत, असे सगळेच विषय त्याच्यात आपण सांगणार आहोत.
हं. बाग आहे. हं. इन्क्लूड केले.
त्यामुळे असा 2 दिवस चालणारा हा एक आगळा वेगळा, ज्याला आपण म्हणू वैशिष्ट्यपूर्ण असा हा आमचा मधमहोत्सव आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे भारतात हा अशा प्रकारचा पहिलाच कार्यक्रम आहे की अशा प्रकारचा मधमहोत्सव होणं आणि त्यानिमित्ताने काही एक वैचारिक चर्चा सुद्धा आम्ही त्याच्यात करणार आहोत.
हो. हं.
परिसंवाद आपण ज्याला असं म्हणू की उद्घाटन सत्र होईलच. उद्घाटन सत्र झाल्यानंतर कृषी आणि मधाचा काय उपयोग आहे, म्हणजे काय त्याचा संबंध आहे, कृषीला कसं आणखीन मधमाशी पालन किंवा मधमाशा अधिक पूरक आहेत, अधिक पोषक आहेत, हा एक विषय त्याच्यात असणार आहे.
हं.
महाराष्ट्रातल्या विशेषतः शेतीसाठी हा अतिशय उपयुक्त विषय होईल.
हं.
नंतर मधमाशी आणि आपलं आरोग्य हा एक विषय परिसंवादाचा आहे.
त्याच्यामध्ये.
नंतर मधाचे गाव ही संकल्पना आहे, हा एक विषय. आणि एकूण संपूर्ण महाराष्ट्रात मधक्रांती आपल्याला करायची तर सगळ्यांचीच मदत लागणार आहे. म्हणजे आपल्या देशाचे प्रधानमंत्री नेहमी म्हणतात की जनसहभागीदारिता, म्हणजे लोकांचा सहभाग असल्याशिवाय कोणती योजना यशस्वी होऊ शकणार नाही. त्यामुळे लोकांचा सहभाग या सगळ्या योजनेत कसा मिळेल, या विषयासाठी कसा मिळेल, कारण शहरी भागात सुद्धा आपण मधमाशा पालन करू शकतो. अनेक लोकांना माहिती नसतं की आपापल्या गच्चीत, इमारतीत आपण मधपेटी ठेवू शकतो.
बरोबर.
त्यामुळे हा विषय या निमित्ताने आपण चर्चेला आणणार आहोत.
अतिशय महत्त्वाचं आहे की आपण पाहतो की अन्न साखळीतील पहिला जो घटक आहे तो मधमाशा आहे आणि मधमाशांचं संवर्धन व्हावं, संरक्षण व्हावं आणि आपल्या शेतकरी वर्गांपर्यंत हा विषय पोहोचावा यामागचा अतिशय हा मुख्य उद्देश आहे. आणि आपण पाहत आहोत की अनेक उपक्रम या महोत्सवाच्या निमित्ताने होत आहेत. अनेक महोत्सव होत असतात, अनेक गोष्टी होत असतात, परंतु इतका उपयोगी आणि उपयुक्त महोत्सव होणं हे काळाची गरज आहे शेतकऱ्यांसाठी, आपल्या राज्याच्या अन्नधान्य उत्पादन वाढीसाठी. मला एक सांगा की अनेकदा मी आपल्या सगळ्या दर्शकांना सांगू इच्छितो की सरांनी मधक्रांतीसाठी महाराष्ट्राचं एक पाऊल अशा पद्धतीचा लेख सुद्धा लिहिला होता आपण लोकसत्तेमध्ये. तर या संदर्भात आपलं काय मत आहे की महाराष्ट्रात किती वाव आहे या मधक्रांतीसाठी? आणि आपण आता सांगितल्याप्रमाणे आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा मधक्रांती करावी असं एक आव्हान केलंय. त्या संदर्भात आपण अजून काय उपक्रम या निमित्ताने महाराष्ट्रात राबवत आहात?
एक तर तुम्ही म्हणालात तसं अगदी खरं आहे की महाराष्ट्रात या मधमाशी पालन विषयाला भरपूर वाव आहे. याचं कारण आपल्याकडची निसर्ग संपत्ती आहे, आपल्याकडची वनसंपत्ती आहे, आपल्याकडचा फुलोरा आहे ज्याला फळ फुलं म्हणतो, हे सगळं आपल्याला म्हणजे मधमाशी पालनासाठी पूरक असंच आहे. त्यामुळे मंडळांनी काही असे उपक्रम ठरवले आहेत पुढच्या काळात, जसं मधाचे गावी संकल्पना आहे, ही संकल्पना आपल्या प्रत्येक जिल्ह्यात किमान एक करावी अशी आहे. पण त्यानिमित्ताने ठिकठिकाणी मधपाळांचं प्रबोधन, जे प्रत्यक्ष मधपाळ आहेत, आज आपल्याला माहिती आहे की तुम्ही महाबळेश्वरला जा किंवा कुठच्या थंडहवेच्या ठिकाणी जा किंवा कुठच्याही वनवासी भागात जा, तिकडचा तो माणूस आहे तो मध काढतो, रस्त्यावर बाटली ठेवून असं विकतो आता, आणि ते सुद्धा लोक घेतात आनंदाने.
हो.
पण असा सगळा मध काढणारे जे मधपाळ आपण ज्याला म्हणू, अशा एका शास्त्रीय पद्धतीत प्रशिक्षण देणं आणि त्यांचंही प्रबोधन घडून आणि त्या मधाची शुद्धता तपासून त्यांना त्यांच्यासाठीच आपण एका अर्थानं एक काम करणार आहोत आणि त्याला आणखीन चांगला व्यवसाय कसा करता येईल, मध काढणं मधाच्या पोळ्यातून किंवा मधपेट्यांचं जे आपण संवर्धन करणं म्हणतो, वसाहती वाढवणं म्हणतो, तर त्या वसाहती सुद्धा वाढवण्यासाठी मंडळ पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहे.
काम करणं. हो. प्रयत्न कर.
इंग्रजी भाषेत ज्याला बी ब्रीडिंग म्हणतो, त्या बी ब्रीडिंगचं प्रशिक्षण सुद्धा पुढच्या काळात, कारण आपल्याला माहिती आहे की जेव्हा पावसाळा येतो त्यावेळेला मधपेट्यांचं स्थलांतर करायला लागतं. ते मधपेट्याचं स्थलांतर जिथे पाऊस कमी आहे किंवा दुसऱ्या राज्यात सुद्धा आपल्या राज्यातले मधपाळ पेट्या घेऊन जातात, तर ते स्थलांतर थांबण्यासाठी काय करता येईल जेणेकरून महाराष्ट्रातच इथे जो आपली विपुल साधन संपत्ती आहे किंवा निसर्ग आहे तो आपल्याला कसा आणखीन मधमाशांसाठी अनुकूल करून घेता येईल याची गरज मला असं वाटतं की आणि ते मंडळ पुढच्या काळात हे करणार आहे.
करत आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की आपण जसा सभापती पदाचा कार्यभार घेतलेला आहे, त्यानंतर आपण मधुमित्र आणि मधुसखी असे पुरस्कार पण महाराष्ट्रात सुरू केले. आपण प्रगत मधपाळांचं पण मोठ्या प्रमाणात प्रशिक्षण घेत आहात. अजून महत्त्वाचं, आपण छंद प्रशिक्षण सुद्धा लोकांना देण्यासाठी आपण शब्द दिलेला आहात. तर हे सगळं करत असताना महाराष्ट्रात मधक्रांती नक्की होईल असा मला एक विश्वास आहे. परंतु या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की 18 आणि 19 जानेवारी 2024ला आपल्या यशवंतराव चव्हाण सेंटर, नरिमन पॉईंट, मंत्रालयाच्या समोर सकाळी 10 ते संध्याकाळी 7 पर्यंतचा हा मध महोत्सव 2 दिवसाचा आहे. त्याच्यामध्ये परिसंवादांचं देखील आयोजन आहे. मी एवढंच आपल्या या निमित्ताने सांगतो की आपण सगळ्यांनी या महोत्सवाला भेट देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मधमाशी वाचवण्यासाठीच्या प्रयत्नात आपला हा एक छोटासा खारीचा वाटा आपण यासाठी दिला पाहिजे. मी सरांना जाताना फक्त एवढंच विचारतो की सर, या निमित्ताने मधमाशा पालन करावं आणि लोकांनी, शेतकऱ्यांनी यात सहभागी व्हावं, असं आपण शेवटी काय शेतकऱ्यांना, आपल्या तरुणांना या निमित्ताने आवाहन कराल?
एक तर असं आहे की मधमाशांविषयीची जी माहिती आहे, म्हणजे मधमाशी हा एखाद्या सागरासारखा विषय आहे. तुम्ही जेवढं ज्ञान मिळवाल तेवढं कमी आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो की नारळ हा कल्पवृक्ष आहे, नारळाचे एवढे उपयोग आहेत आपल्यासाठी, तसं मधमाशी हे आपल्या सर्व मनुष्य जातीसाठी, सर्व मानवसाठी ही एक वरदान आहे निसर्गाने दिलेलं किंवा परमेश्वराने दिलेलं. त्यामुळे ती मधमाशी अधिकाधिक त्याचं संवर्धन कसं होईल, त्याचं जतन कसं होईल, त्याच्याविषयी अधिकाधिक माहिती कशी आपल्याला होईल आणि मधमाशा पालन उद्योगाकडे आपण कसे जण वळू, किती जण वळू, अधिकाधिक संख्येत कसे वळू, म्हणजे आपल्याला शेतीला पूरक असा व्यवसाय, म्हणजे 1 एकराच्या जमिनीवर आपण 2 पेट्या ठेवल्या तर आपलं तेवढं पुरेसं आहे आपलं पीक दुप्पट होण्यासाठी.
हो,
त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा सेंद्रिय खताचा वापर केला पाहिजे, रासायनिक खताचा वापर बिलकुल करता कामा नये. हे आपल्याच फायद्याचं आहे. म्हणजे आता मी या विषयातला खरा तज्ज्ञ नाही, तुम्ही खरं तज्ज्ञ आहात. म्हणजे तुमच्याचकडून मी एकदा ऐकलं होतं की जेव्हा मधमाशीचं आपण 1 रुपयाचं जेव्हा मध काढतो पेटीतनं किंवा पोळ्यातनं, त्यावेळेला 10 रुपयाचं पीक आपलं पिकाला फायदा होत असतो.
त्यावेळेस एक फायदा होतो.
त्यामुळे हे त्याचं गणित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मधमाशीला पूरक अशा वनस्पती कोणत्या आहेत, झाडं कोणती आहेत, फळझाडं कोणती आहेत, फुलझाडं कोणती आहेत, हे कुठची लावली पाहिजेत, हे ह्या सगळ्याचं मला असं वाटतं एक ज्ञान आपले मिळवलं पाहिजे, ते आपल्याच फायद्याचं आहे. आणि शेवटी मधमाशी हा निसर्ग साखळीतला एक महत्त्वाचा घटक आहे, आपण मगाशी म्हणालात. त्यामुळे निसर्गाचं पर्यावरण, निसर्गाचं संतुलन, आपल्या सगळ्यांचं आरोग्य हे चांगलं राहण्यासाठी हा मधमाशा एक खूप एक अत्यंत ज्याला आपण म्हणू की एक दैवी शक्ती आहे किंवा एक ज्याला आपण म्हणू की दैवी जीव आहे. त्यामुळे या जीवाला अधिकाधिक जपणं, त्याला वाढवणं, त्याचं जतन करणं, त्याचं संवर्धन करणं, या सगळ्या विषयाची माहिती करून घेणं, मनातली सगळी भीती काढून टाका, मनातले सगळे गैरसमज काढून टाका आणि अधिकाधिक तरुणांनी ग्रामीण भागातल्या या व्यवसायाकडे जर वळले तर त्यांना चांगल्या प्रमाणात हा पैसा मिळू शकेल. आणि शेवटी हे सगळं ग्रामीण अर्थव्यवस्थेशी गणित जोडलेलं आहे. आम्ही मगाशी जर आम्ही मांघरचं उदाहरण मगाशी मी दिलं की मांघर गावात एका वर्षात 2 लाख पर्यटक येऊन गेले. त्यावेळी पर्यटक जास्त आले म्हटल्यावर तिथे हॉटेलचा व्यवसाय वाढला, खाण्यापिण्याचा व्यवसाय वाढला, मग तिथे वाहनं जायला लागली, मग गॅरेज वाढलं, लोकांना शुद्ध सेंद्रिय मध मिळायला लागला. त्यामुळे या सगळ्या गोष्टी या सगळ्याशी जोडलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण अधिकाधिक या विषयाची माहिती घ्यावी, आमच्या महोत्सवाला भेट द्यावी आणि आपापल्या ठिकाणी मधमाशी पालनाचे व्यवसाय सुरू कसे करता येतील याचंही आपण माहिती घेऊन आपण ते सुरू करावेत असं सर्वांना आव्हान आहे.
खऱ्या अर्थाने मधमाशी पालन करणं, जतन तिचं करणं, संवर्धन करणं, शेतकऱ्यांपर्यंत ती घेऊन जाणं आणि अन्न साखळीतील मानवाच्या एक जीव वाचवणं हे इतकं मोठं उद्देश या सगळ्या मागचा आहे. बेरोजगारांना रोजगार देणं तर आहेच, पण निसर्गाचा समतोल राखणं जे आज अत्यंत आवश्यक आहे, अशा या निसर्गातील घटकात अन्न साखळीतील हा महत्त्वाचा घटक आपण वाचवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून मध महोत्सव हे एक निमित्त आहे, पण खऱ्या अर्थाने ही चळवळ आता सुरू झाली आहे महाराष्ट्रात जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाण्याची आणि आपली शेती सेंद्रिय शेती करण्याची, आपली शेतीला जिवंत ठेवण्यासाठीची ही चळवळ आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मधुक्रांती महाराष्ट्राची एक पाऊल त्या दिशेनं हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल आज खादी आणि ग्रामोद्योग विभागानं टाकलेलं आहे. मला असं वाटतं की मी माननीय रवींद्र साठे साहेब, सभापती महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ यांच्या विचारातून सुरू झालेली मधक्रांती महाराष्ट्राला एका नव्या टप्प्यावरती नक्की घेऊन जाईल. सेंद्रिय शेतीला प्राधान्य मिळेलच, परंतु मधमाशी हा जीव जो आहे तो कीटक आहे, तो वाचवण्यासाठीचा हा अत्यंत यशस्वी प्रयत्न होईल अशी मी आशा व्यक्त करतो. सर, तुम्ही आमच्याशी बोललात आणि अतिशय अनमोल माहिती तुम्ही सगळ्यांना दिली, त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.